सातपूर येथील खोका मार्केटमध्ये व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना मद्यपी गुंडांकडून त्रास दिला जात आहे. येथे खाद्यपदार्थांचा व्यवसाय करणाऱ्याकडून फुकटमध्ये अन्नपदार्थ घेतले जात असून त्यांच्याकडे पैशाची मागणी करणाऱ्या व्यावसायिकांना मारहाण केली जाते. या संदर्भात पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर दखल घेतली जात नसल्यामुळे व्यावसायिक दहशतीच्या छायेखाली व्यवसाय करत आहे. सातपूरच्या गावठाण परिसरात महानगरपालिकेच्या वतीने खोका मार्केटची निर्मिती करण्यात आली आहे. 10 बाय 10च्या आवारात महापालिकेने गाळ्या तयार केलेल्या मार्केटला कोणत्याही प्रकारच्या सुविधा पुरवण्यात आलेल्या नाहीत. व्यावसायिकांना स्थानिक गुंडांपासून धमकावले जाते. फुकटमध्ये पाववाडा, समोसा न दिल्यास व्यावसायिकास मारहाण केली जाते. पाववाडीची विक्री करणाऱ्या एका युवकास नेहमी मारहाण करून त्याच्याकडील खाद्यपदार्थ बळजबरीने घेऊन जातात. या छलाला कंटाळून युवकाने पोलिसात तक्रार दिली, मात्र त्याचा उपयोग झाला नाही. या उलट गुंडांचा त्रास अधिक वाढल्याने व्यावसायिक हवालदिल झाले आहेत. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.